सामने से दे इनके, इनका ही है. नाही झालं तर तसं पण बाबू टेस्टिंग कर अजून एक.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे
puran poli ghar.
<laughs> पुरणपोळी घर इथे आलेली आहे. हे घंटाळीमध्ये आहे आणि मला आत्ताच समजले की इथे बऱ्याच प्रकारच्या पुरणपोळ्या मिळतात. तर चला आपण बघूया. इथे भरपूर पुरणपोळीचे प्रकार आहे, कोणतं सांगू कळत नाहीये, पण मी टेस्ट करते आणि ट्राय करून सांगते तुम्हाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मी कोणती डिसाईड करते ते पण तुम्हाला सांगते.
काय पाहिजे तुला?
हे घ्या,
द्या इथं बिल त्याला आणणार. हे फक्त मोदक देऊ ना मोठेवाले. हो, दोन मोदक खायला, एक कोकोनट, एक खवा, एक तेल. एक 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 दिवस आधी फक्त. हा देऊ ना आपल्या सिंगल सिंगल फॅक्टरी जातो. हा जास्त आलं देऊन टाकू. हे पाहिजे की विदाउट घी पाहिजे, विदाउट घी जसं नाही झालं तर तसं पण बाबू टेस्टिंग कर अजून एक.
हे कोणाकडे देऊ?
ऑलरेडी स्लिप, छोटा स्लिप दे दिया ना, ये आपके लिए छोटा स्लिप दे दिया.
हां, ओके.
तीन बडा मोदक पार्सल.
शॉप छानच होतं. मोदक, लाडू, करंजा, बरेच असे आपले ट्रेडिशनल फूड इथे होते छान छान.
मुलं जेव्हा इतकी छान पुरणपोळी करतात ते बघून मला जास्त आश्चर्य वाटलेलं. आणि ते त्याही वेगवेगळ्या पुरणपोळ्या, म्हणजेच प्रत्येक प्रकारची पुरणपोळी, बदामाची पुरणपोळी, गाजराची पुरणपोळी, खव्याची पुरणपोळी, तिळगुळाची पुरणपोळी, खोबऱ्याची पुरणपोळी, अशा बऱ्याच पुरणपोळ्या हे हे अतिशय छान पद्धतीने करत होते. आणि मेन म्हणजे चॉकलेटची पुरणपोळी ही इथे होती.
दो खाने का है, तीन बड़ा दे दे. सामने से दे इनके, इनका ही है.
हाताने खायला मज्जा येईल. खरंच छान आहे. तसं मोदक चम्मचने खाण्यापेक्षा हाताने खाण्याची मज्जा आहे, ते तुम्हाला कळतच असेल ना. मोदक बोललो तर असंच खायला मज्जा येते. छान आहे. मोदक खाऊन झाल्यात आणि पुरणपोळीचा पार्सल घरी घेऊन जाते. हे तर मी घरी आलेले आहे आणि ह्यातल्या पुरणपोळ्या आपण काढूयात.
तुम्ही तिथे बनवले
श्री bhaskers puran poli ghar,
puran poli ghar, पुरणपोळीचा घर.
Puran poli house होतं ते.
एवढ्या पुरणपोळ्या एकाच पॅकेटमध्ये पॅक झाल्यात.
हा ना,
त्यापेक्षा एकच मोठा पॅकेट पाहिजे होता, त्याच्यात सगळं ठेवायला पाहिजे होतं. एवढ्या वेस्ट झाल्या.
भरपूर प्रकारच्या होत्या तिथे. खजूर, हा खजूरची, बदामाची पुरणपोळी, माव्याची, खव्याची, गाजरची होती,
वेगळ्या वेगळ्या आईस्क्रीमची होती का? आईस्क्रीमची होती का?
आईस्क्रीमची नव्हती.
डोसा डोसा. आता बोल पोली पोली
गुळाची, तिळाची,
डोसा पोली. ए ई कुठली पोली?
ही खोबऱ्याची. मी खोबऱ्याची पण घेतली कारण खो हा खोबऱ्याची वास भारी येतो ना, कारण खोबऱ्याची मला आवडली.
वास भारी येतो.
आता एक मिनटं, ॲक्च्युली मला वाटलं मी चार घेतल्यात, तर मी चार नाही तीन घेतल्यात. आता तुम्हाला वाटेल मोठी पुरणपोळी हाऊसमध्ये गेली ना तीन पुरणपोळ्या घेऊन आली, ते का असं?
बराबर.
कारण की आज योग आला असा, मी ठाण्यात गेली होती आणि माझा तिथे जाण्याचा योग आला.
आई
सो मी म्हटलं जरा बघूया puran poli house कसं आहे, तर सो बघायला मी गे गेली. पण माझ्या घरीच आज पुरणपोळ्या माझ्या आईच्या हातच्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
खूप
खूप टेस्टी लागतात आणि माझी आई पण छान पुरणपोळ्या करते. तर ह्या आमच्या घरच्या पुरणपोळ्या असताना मी तिकडनं विकत कशी काय घेणार ना एवढ्या, सो मी ह्या घेतल्या.
तीन
तर ह्या आपल्या ही मी खोबऱ्याची घेतली पुरणपोळी. मोदकांच्या फ्लेवरचा वास सुगंध येतोय.
चार घेतल्यात मम्मा तुम्ही.
हा मग ही तिळाची
नाही नाही सॉरी.
नाही, ही बदामाची.
पापडा वाटतो बदाम पापड येतो.
हा हा मग त्या कडक असतात, त्या म्हटल्याच होत्या कडक असते. आणि खव्याची, खव्याची खवा मावा आपला ती पुरणपोळी.
मी टेस्ट करू?
हा तेच तर, तुला कोणती आवडते ती तू सांग.
चले
बघ ही टेस्ट करून कशी लागते.
ए ए, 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 एवढी काय
ही ना तू पेढा बर्फी खाते ना खवा, त्याची बघ.
मी खाई, मी हाताने घेते. हम्म,
सांग ना जी पण अशी आपल्या पुरणपोळीपेक्षा वेगळी असते पण.
भारी आहे.
अरे
टेन आउट ऑफ थ्री. बदाम मिल्कशेक टेस्टच वेगळी येते.
हिला काय कळणार नाही. ही आपली तिळाची, तिळगुळाची
तिलगुलची भारी लागली.
भारी लागली ना. हे असं असं हिला घरच्या पुरणपोळ्या खायची सवय.
Ten out of ten.
हम्म तिळगुळ सारखी लागली ना ती.
नाही, टेन आउट ऑफ फाय बरोबर. ते टेन आउट ऑफ एट बरोबर आहे.
खव्याची पण छान आहे, अशी लुसलुशीत आहे. आणि ही आपली खोबऱ्याची.
ओके ग.
मी तर तिथेच ट्राय केली. मोदक सारखी लागते ना,
हम्म. हम्म.
आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या असतात ना,
ओल्या नारळाच्या करंज्या.
हम्म त्या टाईप लागतात. तर छान लागतात. तुम्ही पण तिथे गेलात तर ट्राय करा. मी पण आज गेली आणि म्हटलं बघूया जाऊन, ऐकलं होतं तर बघूया जाऊन. तर मला पण मजा आली. आणि मोदक तुम्हाला खरंच सांगू, म्हणजे मला माझ्या हातचा मोदक आवडतो. मला असे असे खूप कमी जणांचे मोदक आवडतात, असे सगळ्यांचे नाही आवडत, पण मला तिथला मोदक खरंच आवडला. काय ॲड वगैरे नाही करायचे, आपल्याला जे चांगलं आहे ते चांगलंच सांगायचं आहे. म्हणजे मी बनवते त्या टाईपमध्ये मोदक आवडला. फक्त एवढाच की तो आकाराने थोडा मोठा होता आणि छान कळ्या त्याच्या होत्या, भरपूर कळ्यांचं होतं असं, पाकळ्या छान पाकळ्या होत्या त्याच्या त्या कळ्या. तर मला
माझा काम झाला, मी जाऊ.
जा जा तर
नमस्ते.
खाऊन झालं आता गेली. तर मोदक पण छान होते आणि पुरणपोळ्या पण छान आहेत. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा. ते नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल तुम्हाला, कारण नेक्स्ट व्हिडिओ आणखी भारी येणार आहे. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.